नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी सुनील जानकर. लाडक्या बहीण योजनेची के वाय सी करण्याची मुदत आता संपत आलेली आहे. थोडेच दिवस शिल्लक आहे, तर आपली ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यायची आहे. लाडक्या बहीण योजनेची ई के वाय सी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून करू शकता. के वाय सी कशी करायची याची ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेचच. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल क्रोम ओपन करून वरती लाडकी बहीण योजना असे टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवरती घेऊन जाईल. त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यावरती क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या पेजवरती घेऊन जाईल. तर या पेजवरती काय आहे पहा, ई के वाय सी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, त्यानंतर आहे लाभार्थी आधार क्रमांक, त्यानंतर खाली आहे कॅपचा आणि त्यानंतर आहे आधार प्रमाणीकरणासाठी सहमती. तर सर्वप्रथम लाभार्थी आधार क्रमांकमध्ये आपला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅपचामध्ये जो नंबर दिसतोय तो आहे तसा त्यामध्ये कॅपचामध्ये बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅपचा जर आपणाला ओळखत नसेल तर रिफ्रेश बटनावरती क्लिक करून नवीन कॅपचा आपण टाकू शकतो. कॅपचा टाकून झाल्यानंतर मी सहमत आहे वरती क्लिक करून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या पुढल्या पेजवरती घेऊन जाईल. यावरती ई के वाय सी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ओ टी पी टाका. हा ओ टी पी तुमच्या आधार नंबरला जो नंबर मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती गेलेला असेल. कधी कधी ओ टी पी येण्यासाठी वेळ लागतो, त्यासाठी तुम्ही सकाळी लवकर किंवा रात्री अकरा किंवा बारा नंतर के वाय सी करू शकता. तुम्हाला ओ टी पी लवकर भेटून जाईल. यानंतर तुमच्या मोबाईलवरती आलेला सहा अंकी ओ टी पी नंबर यामध्ये टाकून सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. यानंतर अशीच सेम प्रक्रिया पुढील पेजवरती करायची आहे. तुमच्या पतीचे किंवा वडिलांच्या आधार क्रमांक नंबर टाकून कॅपचा टाकून ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचा आहे आणि तो ओ टी पी तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या मोबाईलवरती आलेला असेल तो ओ टी पी नंबर टाकून पुढे ओ टी पी सबमिट करावरती क्लिक करायचा आहे. तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर पुढील पेजवरती तुम्हाला घेऊन जाईल. त्यामध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचे आहे, जात प्रवर्ग कोणता आहे तो निवडायचा आहे आणि खाली एक प्रश्न विचारलेला आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती वेतन घेत नाही. वडिलांचे किंवा पतीचे पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि त्यानंतर खाली एक प्रश्न आहे, त्यामध्ये होय किंवा नाही असं विचारलेलं आहे, त्यामध्ये होय असं निवडायचं आहे. अजून आणखी एक पुढे दोन नंबरचा ऑप्शन आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, त्यामध्ये पण होय असे सिलेक्ट करायचं आहे. होय सिलेक्ट केल्यानंतर खाली एक चेकबॉक्स दिलेला आहे. एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. तो चेकबॉक्स चेक करून सबमिट करावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट कराल तर तुम्हाला एक वरती मेसेज दिसेल, सक्सेस, तुम्ही तुमची ई के वाय सी पडताळणी योग्यरित्या पूर्ण केलेली आहे किंवा यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. अशा रीतीने तुमची ई के वाय सी पूर्ण होईल. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये.